10-15 वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलणार नाही, आज बोलताय. खाली बसा. आपण विकासाचं बोलायला लागलोय. एक मिनिट. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून वरून बोलायचं.
कायम वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत राहणारे शिंदे यांचे मंत्री तानाजी सावंतांनी आता हद्दच पार केली आहे. सार्वजनिक पाणी पुरवठ्याचा प्रश्न विचारता सावंतांनी शेतकऱ्यांची अवकात काढली. धाराशिवमधील पिंपळगाव कोठावळा या गावातला हा प्रकार समोर आला आहे. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि कार्यक्रमात उभं राहून बोलायचं, चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा, आम्हालाही कळतं, अवकातीत राहून बोलायचं म्हणत आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी शेतकऱ्याला दम भरला. सुपारी घेऊन मला प्रश्न विचारायचे नाही असं म्हणत Tanaji Sawant शेतकऱ्यावर चांगले संतापले. तानाजी सावंतांच्या या कृतीने आता शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट उठली आहे.
10-15 वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलणार नाही, आज बोलताय. खाली बसा. आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला लागलोय. एक मिनिट, एक मिनिट, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला लागलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.